वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता.
वंचित बहुजन आघाडी, भारिप बहुजन महासंघ आणि एम I am पक्षाचा कार्यकर्ता मेळावा सात रस्ता येथील अब्दुलपूरकर मंगल कार्यालयात घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावर भारिप बहुजन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अशोक सोनवणे, युवा नेतृत्व सुजात आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात सखोल चर्चा आणि पुढील रणनीती ठरवण्यात आली. यावेळी बोलताना सुजात आंबेडकर म्हणाले की, अब की बार सोलापूर का खासदार, बाबासाहेब का वारसदार असं म्हणत आगामी सोलापूर लोकसभा वंचित बहुजन आघाडी जिंकेल असा विश्वास व्यक्त करत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे बाळासाहेब आंबेडकर हेच असणार आहेत असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आपण जेव्हा वंचित बहुजन आघाडी चालू केली ती वीस मेला सोलापूरवरनं फक्त सत्तर किलोमीटर लांब जे पंढरपूर आहे तिकडे चालू केली आणि त्याचा शेवट होईल तेवीस मेला या सोलापूरात. मित्रो, मी तुम्हाला सांगतो, तुमची विनंती ही बाळासाहेबांनी स्वीकारली आणि सोलापूर ही नुसती एक खुश व्हायची बाब नाहीये, हे लक्षात घ्या की जेव्हा ती त्यांनी तुमची विनंती स्वीकारली तेव्हा तुमच्यावर त्याच्यावर बरीच जास्ती जबाबदारी पडली. तुम्ही जबाबदारी स्वीकारताय, तुम्ही मोदी शहाला हरवणार, तुम्ही सोलापुरात भाजपला बाहेर फेकून काढणार, तुम्ही बाळासाहेबांना निवडून देणार. मग घ्या आजपासून शपथ की आता अठरा एप्रिल जेव्हा सोलापूरची निवडणूक आहे तेव्हा लोक रक्ताचं पाणी करून, रात्राचा दिवस करून, कितीही हिंमत आणि बिलकुल न थकता आपण ही लढाई लढणार आणि काही केले मागे नाही जाणार. घेता शपथ? अब की बार सोलापूर का खासदार बाबासाहेब का वारिसदार.
व्यासपीठावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाप्रमुख डॉक्टर धम्मपाल माशाळकर, समीउल्लाह शेख, नाना कदम, विष्णू गायकवाड, निशांत बनसोडे, अंजना गायकवाड, ॲडव्होकेट हजरत अली बडेखान, विक्रांत गायकवाड यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.